पहिलं तर सगळ्यांना शुभेच्छा अ, बापूंचं. आणि अ, असं आहे की कालच प्रवेश घेतला आणि आम्ही अ, कालच तुम्ही बघितला एक पाचशे लोकांच्या जास्त आम्ही घेऊन माझे सगळे भाऊ जे आहेत, सगळे जे आपल्या लेडीज यंगस्टर्स आहेत, सगळ्यांनी एक पाचशेच्या प्लस प्रवेश घेतला. आणि हा आमचा पहिला, म्हणजे माझा पहिला एक पीस रॅली काँग्रेसमध्ये आणि मोठ्या ताकदीने आम्ही आज उतरलो. पण आमच्या मेन आमचा हे आहे यंगस्टर्सचं की आम्हाला वन एटी सेव्हन कुलाबा विधानसभाला मजबूत करायचं आहे आणि ह्या अ, हा प्रण घेऊन आम्ही सगळे उतरलोय. अ, म्हणून there is not even a day to waste. आणि आम्हाला आमच्या अ, मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या नेतृत्वाला म्हणजे अ, वर्षाताईंना आणि नाना भाऊंना ताकद आणि मजबूती देण्याकरता जे काही करायला लागेल, जेवढी मेहनत करायला लागेल, अ, आम्ही करायला तयार आहोत. आणि आज हा पहिला दिवस आहे आणि हे दिसतोय आणि माझे जेवढी भाव आहेत सगळ्यांची मेहनत दिसते, माझ मी मेहनत करतोय आणि हे रंग आता तुम्हाला एक चांगलं अ, दिसून येणार. तर वन एटी सेव्हनला कसं मजबूत करायचं आणि काँग्रेस पार्टीला कसं मजबूत करायचं, राहुलजींना दिल्लीला तिथे बसल्या बसल्या अ, त्यांची जी मेहनत आहे इथून आपण किती त्यांना अजून ताकद देऊ शकतो, महाराष्ट्राला अ, जास्त ताकद देऊन. That is it with our आमच्या मनात यंगस्टर्सचा तो एक भाव आहे.
काय आदर्श?
आदर्श अह, तसे तर भरपूर आहेत, अ, आजच्या काळात खूप कमी आहेत, पण जे जुने आमचे आहेत जसे अ, गांधी बापू झालेत आणि असे भरपूर नाव आहेत, अ, लालबहादूर शास्त्रीजी आहेत, असे असे भरपूर आमचे जे आहेत प्रेरणा घेतलेली आहे त्यांच्याकडनं. बाबासाहेब आहेत, अ, शिवाजी महाराजांचा आम्ही अ, लहानपणापासून आपण अभ्यास करतोय. पण आता अ, इथे जो आमच्या स्पेशली आमच्या इकडचं म्हटलं तर आमच्या विधानसभाला माझं जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे. तुम्ही मला काही विचारलं, माझं लक्ष माझ्या विधानसभेवरच जातो. पण अ, त्या जुन्या अ, वृत्तीची लोक राहिली नाही. आमच्या इथे राक्षस आहेत.
प्रश्न असा आहे की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीचं एक वातावरण आहे, हे विद्वेषाचं वातावरण आहे, हे नफरतचं राजकारण आहे आणि त्याच्या विरोधात लोकांचा जो काही एक राग आहे तो आजच्या गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जय- यांच्या जयंती निमित्ताने लोकांनी रस्त्यावर उतरून तो राग काढलेला आहे. हा मुंबईकरांचा राग आहे आणि हा मुंबईकरांचा राग हा इथल्या राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि केंद्रातील सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. त्यामुळे आज आपण बघाल तर तिन्ही पक्ष खांद्याला खांदा लावून या सगळ्या ह्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून सगळे सहभागी झाले होते आणि त्यांनी या देशाला आणि या राज्याला ज्यांनी मोठं केलं त्या सगळ्यांना नमन करत ते बापूजींच्या पुतळ्यापाशी आले आणि बापूजींना त्यांनी नमन केलं. मला असं वाटतं की हा पॉलिटिकल संदेश आहे. हा केवळ एक बापूजींना नमन करणं नाही, तर बापूजींना नमन करताना एक आपण अ, पण करणं आहे, एक सिद्धांत करणं आहे की आम्ही या नफरत करणाऱ्यांना, आम्ही या देशातल्या संविधानाला धोका करणाऱ्यांना, आम्ही या देशामध्ये गद्दारी करणाऱ्यांना आणि पैशाच्या जोरावर राजकारण करणाऱ्यांना धडा शिकू, असा पण आज सगळ्यांनी केलेला आहे.